पायावरी या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरा येती महाद्वारा हरिभेटी. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भव सिंधू उतरी पार. प्रस्तुत भगवत चरणारविंदी सेवा समर्पित करण्याकरिता जमलेल्या भक्तिमती माता भाविक बंधूंच्या समोर कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणांचा असून आजच्या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाचं महात्म्य वर्णन करतात. विठ्ठला विठ्ठला. अभंगावर काही विवेचन करण्याच्या आधी कीर्तनामध्ये थोडासा परिहार द्यायचा तो असा, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली नगरी भुसावळ आणि भुसावळामधला एका बाजूला असणारा आनंदमय परिसर तुकाराम नगर, तुकाराम नगरामध्ये सुरू असणारा अखंड नामसंकीर्तन सप्ताह, ज्यांच्या निमित्ताने ते आपले या भुसावळचे रहिवासी आदरणीय हरिभक्तपरायण मंगल चांगू पाटील यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या समस्त परिवाराने आयोजित केलेला हा सप्ताह आहे. श्रीमती सुनीता मंगल पाटील, सौ सखुबाई व श्री हरी चांगू मंगल पाटील, त्याचप्रमाणे सौ माधुरी व श्री सुधाकर वासुदेव पाटील, श्री भूषण सुखदेव पाटील आणि त्याचप्रमाणे श्री दगडाबाई वासुदेव पाटील, सौ आशा व श्री सुखदेव चांगू पाटील, सौ चैताली व श्री योगेंद्र मंगल पाटील आणि समस्त पाटील परिवार यांनी आयोजित केलेला हा सप्ताह. या सप्ताहामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं दिव्य चरित्र श्रीमद भागवत कथा ज्यांच्या अमृतमय आणि रसाळ वाणीतून आपण श्रवण करीत आहात, ते आमचे आदरणीय हरिभक्तपरायण ज्येष्ठ गुरुबंधू किशोर महाराज तडवेलकर, हल्ली मुक्काम भुसावळ बरं का, हे आपल्याला कथेचं रसपान करीत आहे. आणि आज या सप्ताहाला सुरुवात झाली आहे. आज सप्ताहाचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा आमचे गुरुबंधू हरिभक्तपरायण किशोरजी महाराज यांच्या आज्ञेस्तव मला मिळाली आहे. विठ्ठला विठ्ठला गोळेगावकर, आमचे गायनाचार्य मंडळी हरिभक्तपरायण, आमचे मामा कठोरेकर बरं का, ते आम्ही मामाच म्हणतो त्यांना जास्त. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
एक निवृत्ती नाही इकडे बरं का, एक निवृत्ती आहे आणि इकडे सुद्धा निवृत्ती मामा आहे. आणि आमचे अनिल भाऊ गोळेगावकर, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर पी एल महाजन आणि हे आमच्या भुसावळचे काही आमचे सगळे टाळकरी उभे आहे या ठिकाणी. सर्वांच्या सहकार्याने सुरू असणारा हा सोहळा आहे. टेंटवाले असतील, साऊंडवाले असतील, आता या सगळ्यांची नावं घेतल्यावर बाकीचे रागानं माझ्याकडे पाहताय बसलेले, त्यांना असं वाटतं बुवा या सर्वांचे नावं घेतले आम्ही राहून गेलो, म्हणून काळजी करू नका. बसलेले सगळे माता माऊल्या, पुरुष मंडळी जे जे या ठिकाणी उपस्थित असतील त्या सर्वांच्या सहकार्याने आणि सुरू असणारा हा सप्ताह. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि आज पहिल्या दिवसाच्या नियमाला अनुसरून सेवेकरता निवडलेला अभंग नामपर या प्रकरणातला अभंग. आज जगद्गुरु तुकोबाराय भगवंताच्या नामाचं महात्म्य वर्णन करतात. कारण मानव देहात आल्यानंतर भगवंताचं नामस्मरण केल्याशिवाय जीवाला तरणं उपायच नाही. या ठिकाणी जे आपला मृत्यूलोक सोडून निघून गेले श्री मंगल चांगू पाटील, ते गेले आणि तुम्ही आपण सगळे इथेच राहणार आहोत असं आहे का? नाही नाही. अरे त्यांच्या स्मरणार्थ त्यांना काहीतरी सद्गती मिळावी याच्याकरता हे नामचिंतन आहे. म्हणून चिंतन हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आम्ही नेहमी सांगत असतो, मानवदेह म्हटला किंवा मृत्यूलोकात जन्म म्हटला म्हणजे प्रत्येकाला मरण ही गोष्ट अटळ आहे. अटळ मरावं प्रत्येकाला लागतं, प्रत्येकाला मरावं लागतं. बरेच त्याचे प्रमाण आहे आणि बरेच गोष्टी सांगण्यासारखी आहे. आमच्या ज्ञानोबरायांची एक ओवी आहे, उपजले ते नाशे नाशिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. माणूस मृत्यूलोकात जन्माला आला म्हणजे एखाद्या दिवशी त्याला मरावं लागतं. एका गाण्यावाल्याने फार सुंदर गाणं काढलं, आवाज थोडा लहान राहू दे, भाऊ तो शिट्या मारतोय. मी जरा उलटा कीर्तनकार आहे बरं का, माझी काळजी करायची नाही. बरेच लोकांचा माईक मोठा करा करा कसा आवाज येतो, मी माईक लहाना करा सांगतो केव्हा बी आवाज बरं. एक असं सुंदर गाणं आहे, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा, मौत जब तुझी को आवाज देगी, घर से बाहर निकलना पडेगा. आणि याचे पुढे आमच्या हिंदी संतांनी वर्णन केलं आहे, हे मन मुसाफिर निकलना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा. भाड़े के घर को क्या तू सवारे, जिस दिन तुझे घर का मालिक निकाले, इसका किराया तो भरना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा. किती सवारा तुम्ही भाड्याच्या घराला, कोणतं भाड्याचं घर आहे ते आपण राहतो ते? अरे नाही नाही नाही, हा जो अनमोल किमतीचा नर शरीर मिळाला, या देह मिळालाय ना, हे भाड्याचं घर आहे, भाड्याचं. किती ब्युटी पार्लर केलं, किती फाउंडेशन लावलं, किती पावडर लावली, कितीही टिकल्या लावल्या, किती कुंकू लावले तुम्ही, बरं का माणसाची गोष्ट सांगतोय बरं मी. आणि बाया मेकअप करतात त्या बायांना साजतो महाराज तो, हा आपल्याला नाही साजत. पण आता काही काही कीर्तनकार बी करायला लागले. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
मला माहित नव्हतं कीर्तनकार मेकअप करतात, पण मी एका ठिकाणी असा फेटा बांधण्याकरता एका घरात बसला मामा, त्या घरातली ताई आली, म्हणते महाराज इकडच्या रूम मध्ये जा. म्हटलं ठीक आहे, इथे मोठं कपाट आहे म्हणे, आणि कपाटाच्या खालीच आमचं एक शोकेस आहे, त्या शोकेसमध्ये तुम्हाला लागला तो सामान आहे. म्हटलं कशाचा सामान आहे शोकेसमध्ये? म्हणजे सगळा मेकअपचा सामान आहे, तुम्हाला जे काय क्रीम लागतील, पावडर लागेल ते लावून घ्या. म्हटलं ताई मी चेहऱ्याला काहीच लावत नाही, माझ्यासारख्या काळ्या माणसाने किती बी काही लावलं तर कोणता गोरा होणार आहे? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
काय मेकअप करायचा माझ्यासारख्याने? देवाने जे सौंदर्य दिलंय, जी स्थिती आहे त्या स्थितीत राहायला काय हरकत आहे? त्या ताईने सांगितलं महाराज ते अमुक अमुक महाराज आमच्या घरी आले तर फेटा बांधायच्या अगोदर त्यांनी अर्धा तास मेकअप केला. म्हटलं बाप रे. म्हणून सांगतोय मी की किती सजवा, किती मेकअप करा, पण ज्या दिवशी आपली वेळ संपली त्या दिवशी आपल्याला हे घर सोडावं लागतं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून सुंदर वर्णन केलं आहे, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
वा, सुंदर आहे बरं. शम्मा बुझ जाएगी जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. शम्मा बुझ जाएगी जलते जलते. शम्मा म्हणजे दिवा, जळता जळता विझून जातो. तसंच सांस रुक जाएगी चलते चलते, चालता चालता माणसाचा श्वासोश्वास बंद पडतो आणि माणूस मरतो. या आजाराला सुशिक्षित लोकांच्या भाषेमध्ये अटॅक नावाचा शब्द आहे. काय म्हणतात त्याला?
अटॅक.
का येतो, कोणत्या कारणाने येतो, अजून शंभर टक्के कारण बऱ्याच लोकांचं कळत. काही डॉक्टर सांगतात त्याच्या शरीरामध्ये चरबी जास्त झाली, काही डॉक्टर सांगतात त्याची श्वास नलिका आपत्कालानं अरुंद झाली, काही डॉक्टर सांगतात त्याचा बीपी हाय झाला होता, काही सांगतात लो झाला होता. बरं का डॉक्टर साहेब, किती कारण आहे अटॅक येण्याचे? अनेक कारण आहे, अनेक कारण आहे. पण अटॅक येतो, माणूस मरतो, निघून जातो. मी कशा करता सांगतोय ध्यानात ठेवा. अरे अनमोल किमतीचं शरीर आपल्याला प्राप्त झाल्यानंतर जीवन जगावं कसं मानवाचं, ही संतांनी शिकवण दिली आहे. हम रहे ना मोहब्बत रहेगी, दासता अपनी दुनिया कहेगी, नाम रह जाएगा आदमी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. तुम्ही आपण या ठिकाणी राहणार नाही, मरणार आहोत. पण संत म्हणतात जीवन जगत असताना अशी कीर्ती करा की तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तम चिवरे, कीर्ती रूपानं शिल्लक राहावं.
सरे कीर्ती मागे
माणूस गेल्यानंतर लोकांनी म्हणावं आमच्या नगरातला, आमच्या गावातला चांगला माणूस.
गेला.
लोकांना हळहळ वाटावी आपण मेल्यानंतर. पण आपलं थोडंसं उलट आहे, हा? आपलं उलट आहे. एखादा आपल्यातला कोणी जर मेला आणि आमच्या सारख्याने विचारलं का तुमच्या तुकाराम नगरात तो अमुक अमुक माणूस होता, तो काही दिसतच नाही. लोक आम्हाला सांगता महाराज बरी आमच्या नगरातली हा?
पीडा गेली.
ओ बापरे, म्हणजे पिळा म्हणता का इकडे? कुठं पिळा म्हणता, कुठं ब्याद म्हणता, कुठं बलाय म्हणतात. नको ते अपशब्द आपण गेल्यानंतर लोक लावतात. ही आपली कमाई आहे. पण संतांचं तसं नाही. संत म्हणता या मृत्यू लोकात जर शिल्लक राहायचं असेल कीर्ती रूपानं तर तशी कीर्ती करून दा. विठाला विठाला चुकवता येत नाही.
विठाला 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 नाही.
मृत्यू हा चुकवता येत नाही, चुकवता येत, पण मृत्यू हा ओळखता येतो. ओळखता. तुम्ही सगळे कधी मरणार आहात मला माहिती आहे. मला सांगू का तुम्हाला? तुम्हाला पाहायचं आहे का आपलं मरण कोणत्या दिवशी आहे? कोण कोणाला पाहायचं आहे? नाही पाहायचं? इतके घाबरतात. अजून आज मरणार नाही तुम्ही माझ्या कीर्तनात, घाबरू नका. तुमचं मरण मला माहिती आहे प्रत्येकाचं, कोण कोण कोणत्या दिवशी मरणार आहे सांगू का सर्वांना? काही इच्छा दिसत नाही तुमची. हा सांगू? अरे तुमचं मरण मी नाही ओळखत, तुम्ही स्वतः ओळखू शकतात. आमच्या ज्ञानोबरायांनी एका ठिकाणी एक अभंग असा लिहिलाय की माणूस स्वतःचा मृत्यू ओळखू शकतो. त्याच्या काही खुणा आमचे ज्ञानोबाराय सांगतात. आमचे ज्ञानोबाराय म्हणतात मरण जर स्वतःच ओळखायचं असेल तर एक काम करा, कानी घालोनिया बोटे नाद जे ऐकावे, न ऐकता जाणावे नऊ दिवस. कानामध्ये बोट घालायची, बोट कीर्तनात कोणीही घालू घरी गेल्यावर प्रयोग करा.
नाही.
दोन तास कीर्तन, आता दोन नाही आपला एकच तास राहिला, काळजी करू नका. दहा वाजेच्या आत कीर्तन संपत माझं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
पंचावन्न मिनिटं उरली आपली, फक्त पंचावन्न मिनिटं. कानामध्ये बोटं घालायची, इथे प्रयोग करू नका, घरी गेल्यावर प्रयोग करा. कानात बोटं घालायची आणि अलगद कान दाबायची. स्वतःची कान दाबल्यानंतर एक आत नाद ऐकायला येतो, नाद आवाज येतोय. हा नाद ज्या दिवशी तुमचा बंद पडला त्या दिवसापासून नवव्या दिवशी माणसाचा मृत्यू होतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
पुढे ज्ञानोबाराय सांगतात, या भोया असतात माणसाच्या भोया. तुम्हाला आहे ना सगळ्यांना भोया आहे की नाही तुम्हाला? आहे. भाग्यवान आहे तुम्ही इतके लोक. आमच्या गावची इतके कपाय करंटे आहे की आमच्या गावच्या बाया आता भोया बी कापायला लागल्या. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
म्हणून पहिल्यांदा मी विचारून घेतो सर्वांना, भोया आहे की नाही. हा, तुम्ही का बरं असता इतके हसण्यासारखं नाही रे. आमच्या गावचे लोक बावरट आहेत, बाया माणसं सगळे बावरट आहेत. तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही असं वर्तन करत नसाल. तुम्ही काबर असताय? आमच्या गावाला जास्त असताय का? हो बाप रे, विठाला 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 विठाला. आपल्याला इकडचं नाही माहित हा, पण आमच्या गावाकडे कापतात. काहीतरी शब्द आहे त्याला, मला बोलता येत नाही ते, काहीतरी लिब्रो काहीतरी असं.
एब्रो एब्रो एब्रो.
हा नाही बरो, आपण कधी ब्युटी पार्लर पाहिलं नाही तर आपल्याला काय कळणार त्या. पण म्हणता काहीतरी लिब्रो काय ॲब्रो काहीतरी म्हणतात त्याला. मी कशा करता सांगतोय लक्षात ठेवा, आपल्या भोया असतात भोया. ज्ञानोबाराय म्हणतात सकाळी उठले की स्वतःच्या भोयांकडे पाहायचं, आणि जर सकाळी तुम्हाला भोया नाही दिसल्या तर आमच्या सगळ्या महाराज लोकांना, टाळकऱ्यांना बोलवायचं, आमच्या किशोर महाराजांना बोलवायचं, <laughs> मलाही बोलवून घ्यायचं. म्हणे महाराज तुम्ही काय करसाल? नाही कळलं अजून त्यांना.
सप्ताह करू
अरे आम्ही त्याच दिवशी परत भागवत कथा सुरू करू.
सात दिवस,
अर्थ असा आहे की भोया ज्या दिवशी दिसत नाही त्या दिवसापासून सातव्या दिवशी माणसाचा मृत्यू होतो. भोया पाहता न दिशे जाना, आयुष्याची गणना सात दिवस. सातव्या दिवशी मरतो माणूस. आणि ज्ञानोबाराय याच्या पुढे सांगतात, दोघं डोळे असतात आपले डोळ्या, या डोळ्यांना दाबायचं. डोळे दाबल्यानंतर आज चक्कर दिसता, चक्र चक्र दिसता का तुम्हाला? आज चक्र दिसता की नाही? ज्या दिवशी तुम्हाला चक्र दिसणार नाही त्या दिवसापासून पाचव्या दिवशी तुमचा मृत्यू अटळ आहे. पाचव्या दिवशी डोळे घालून या बोट चक्र जे पहावे, न दिसता जाणावे पाच दिवस. याला प्रमाण आहे बरं का, ज्ञानोबारायांचा अभंग आहे. आणि शेवटचा विषय सांगतो आता. तुम्ही म्हणसाल महाराज ते कानात बोट घालणे, त्या भोया पाहत बसणं, डोळे दाबून ते चक्र पाहत बसणं, एवढं आमच्या ध्यानात राहणार नाही. शेवटचं सांगतो तुम्हाला, शेवटचं. सकाळी उठले की उठल्याबरोबर स्वतःचा नाकाचा जो शेंडा आहे, शेंडा आहे का? शेंडा आहे प्रत्येकाला, कोणाचा थोडा बसता असेल माझ्यासारखा, कोणाचा उच्च असेल, पण प्रत्येकाला हा नाकाचा जो शेंडा आहे याला काय करायचं माहिती आहे? नाही हो, जीभनी पुरवायची. जीभ तर बऱ्याच लोकांची पुरते. या नाकाच्या शेंड्याकडे पाहायचं. जर सकाळी सकाळी शेंडा नाही दिसला तर मोबाईल घ्यायचा आणि आपली मुलं जर बाहेर असली, पुणा, मुंबई, अमेरिका, तर त्यांना सांगायचं भाऊ ताबडतोब विमानाने, एरोप्लेनने सात आठ घंट्यामध्ये भुसावळमध्ये पोहोच.
का? कारण शेंडा जर सकाळी सहाला नाही दिसला तर संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत बारा तासात माणसाचा मृत्यू होतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
नासाग्रीचे अग्र न दिशे
नयने तेची दिनी म्हणा रामकृष्ण.
तरी तेची दिनी म्हणा रामकृष्ण. मरण हे अटळ आहे. मरण सुकवता येत नाही. मरण ओळखता जरी आलं तरी सुकवता येत. मरावं प्रत्येकाला लागतं. काळाच्या जबड्यातून कोणीच सुटत नाही, कोणीच सुटत नाही. म्हणून काळाच्या जबड्यात जायचं असेल, काळाचा जबडा जर आपल्याला पार करायचा असेल तर त्याच्यावर रम्माण उपाय कोणता असेल तर तो उपाय म्हणजे भगवंताचं नामस्मरण. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मरणावर विजय मिळवण्याकरता सर्वात आणि महत्वाचा आणि काय विषय असेल तर नामचिंतन आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात त्या भगवंताचं नामस्मरण करा, नामस्मरण करा. काही लोकांनी तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय नित्य नियमाने तुम्ही आम्हाला शिकवता की देवाचं नामस्मरण करावं, देवाचं नामस्मरण करावं, पण आम्ही जर भगवंताचं नामस्मरण केलं तर भगवंत आमच्याकरता काही करू शकतो का? तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, भगवान परमात्मा तुझ्याकरता काय करू शकत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
काय नोहे केले, काय नोहे केले, आ काय नोहे केले, काय नोहे केले.
काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले.
एका चिंतिता विठ्ठले,
एका चिंतिता विठ्ठले,
एका चिंतिता विठ्ठले,
एका चिंतिता विठ्ठले.
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
काय नोही केले. देवानं काय केलं नाही, पण केव्हा केलं? हरी एका चिंतिता विठ्ठले. चिंतन केल्यानंतर भगवंत सर्व काही करतो, काय करू शकत नाही देव. या ठिकाणी ज्या देवाचं नाव आहे ना, ते तेहतीस कोटी देवांपैकी फक्त विठ्ठलाचं नाव आहे बरं का. एका चिंतिता विठ्ठले. विठ्ठल हा वारकरी संप्रदायाचा देव आहे. आणि आम्ही नेहमी सांगत असतो, संप्रदाय कोणताही असू द्या, पण संप्रदाय चार लक्षणांनी युक्त असावा. आमचे थोर महाराज होऊन गेले, ज्यांचं नाव आहे परमपूज्य गुरुवर्य निवृत्ती बाबा वक्ते. निवृत्ती बाबा वक्ते यांनी आईसाहेब मुक्ताबाईचं एक चरित्र एका ग्रंथात लिहिलं आहे, ज्याचं नाव आहे मुक्ताई चरित्र. या ग्रंथामध्ये आपल्या संप्रदायाची चार लक्षणं त्यांनी लिहिलेली आहे बरं. चार लक्षणं कोणती ती लक्षणं? तर संप्रदायाचं पहिलं लक्षण आहे, संप्रदाय हा अनादी असावा. अनादी अनादी असावा, अनादित्व असावं त्याला. संप्रदायाचं दुसरं लक्षण आहे, हा थोरांनी स्वीकृत केलेला असावा, थोरांनी स्वीकारलेला असावा. त्याचं तिसरं आणि लक्षण आहे, हा वेदबोधित असावा. आणि चौथं लक्षण आहे, तो फलित असावा. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
मग या चार लक्षणांनी युक्त हा संप्रदाय आहे का तुकोबा आहे? संत म्हणता आहे ना. पहिलं लक्षण आहे याचं अनादी असावा. अनादी. याला अनादित्व काय? अनादित्व काय? तर याला कारण असं आहे, अनादी शब्दाचा अर्थ आहे ज्याचा अंतच नाही. मग अंत कोणाचा नाही? भगवान परमात्मा आहे बरं का, ज्याला अंत नाही. याला प्रमाण आहे. हा, याला प्रमाण असं आहे, मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ. पुढे काय?
संप्रदाय फळ तेथोनिया तेथोनिया
संप्रदाय फळ मुख्य महाविष्णू पासून हा संप्रदाय अनादी आहे, याला अनादित्व आहे. दुसरं लक्षण आहे संप्रदायाचं कोणतं? आठवण ठेवत जा, थोरांनी त्याला स्वीकृत केलेला असावा, स्वीकारलेला असावा, म्हणजे मोठ्यांनी स्वीकारलेला असावा. मग जगात सर्वात मोठा कोण आहे विष्णूच्या नंतर? तर भगवान शंकर आहे. भगवान शंकर, भगवान शंकर आहे. विष्णूच्या नंतर मोठा भगवान शंकर आहे. मग याचं प्रमाण काय? तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मचिंद्र तयाचा, मचिंद्राने बोध गोरक्ष वळला गयनी प्रसादे ज्ञानदेवा सार.
सकळ सिद्धांत सिद्धांता मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य गोरक्षासी केला गहिनी निवृत्ती दाता देवासार तो जविले.
हा, आदिनाथ शंकरापासून आहे. आणि थोरांची यादी सुद्धा एका ठिकाणी दिली आहे तुकोबारायांनी. तुकोबाराय म्हणतात, आदिनाथ शंकर नारद मुनीश्वर शुका ऐसा थोर आणि कनाई. म्हणून याला थोरांनी स्वीकृत केलेला हा संप्रदाय आहे. आणि तिसरं तत्व याचं आहे वेद बोधित असावा. मग वेद बोधित आहे का? तर त्याला प्रमाण आहे, वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गे चालिलो, न पळेची विषय अंधा म्हणून उघड बोलिलो, चालता धनुर्धरा तरंगाकारी हरपलो. फार सुंदर वर्णन आहे. ज्ञानदेव निवृत्तीचा द्वैत सर्व निरसलो. म्हणजे वेदबोधित सुद्धा हा आहे. आणि शेवटचं याचं लक्षण आहे की संप्रदाय हा फलित असावा. मग फल काय आहे? तर तेने मुक्तिचारी साधिल्या. ज्ञानोबा म्हणतात मोक्ष हे त्याचं फळ आहे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
आणि अशा संप्रदायाचं जे दैवत आहे त्याचं चिंतन तुकोबाराय सांगतात, एका चिंतिता विठ्ठले. मग आता इतकी शक्ती तर विठ्ठलात आहे का? तर ज्ञानोबारायांनी त्या विठ्ठलाचं वर्णन करत असताना सांगितलं आहे की या भगवंताच्या ठिकाणी सहा गुण आहे. सहा गुण जे कोणाकडेच नाही आहे, पण देवाकडे आहे. ऐका यशस्त्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वस्ती जेत मनोनीत भगवंत. सहा गुण देवाच्या ठिकाणी आहे आणि नुसते गुण आहे असं नाही. भगवंताकडे गुण असून सुद्धा भगवंत इतका औदार आहे, आपलं उदार आहे की आपल्या समोर जो याचक आला त्या प्रत्येकाला एक एक गुण वाटला. कोण कोणाला कोणता गुण दिला याची यादी आहे. यशे थोरविला मारुती विभीषण केला लंकापती, अवतार देऊनी कर्णा हाती कीर्ती दिगांती फिरविली, वैराग्य शुकाते बोधुनी ज्ञान उपदेशिले चतुरानन, ऐश्वर्य वाढविला अर्जुन ब्रह्मा सनातन पावविला औदार्य समग्र लक्षणी. हे सहा गुण भगवंताने या याचकांना दिले.
यशे थोरविला मारुती.
विठाला विठाला. कोणत्याही गोष्टीत जर अपयश येत असेल तुम्हाला तर कोणाच्या नादी लागू नका, कोणाकडे जाऊ नका. एक काम करा, हनुमान चालीसाचा दररोज पाठ करा. आपल्या घरात देवाऱ्याच्या समोर बसून दररोज आपल्या मनातली इच्छा हनुमंताकडे प्रगट करा आणि अकरा वेळा कमीत कमी रोज हनुमान चालीसाचं पारायण करा. तुमचे अरखटलेली कामं पूर्ण होण्याची जबाबदारी हनुमंताची आहे. का? कारण यश नावाची देवता हनुमंत आहे. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
पुढचा गुण सांगितला श्री नावाचा. बिभीषण गेला लंकापती. श्री म्हणजे श्रीमंती. बिभीषणाला लंका देऊन टाकली. आणि त्याच्या पुढचा गुण आहे बरं का, औदार्य देऊनी कर्णा हाती. कर्णाला औदार्य दिलं. औदार्य, कर्ण किती औदार्यवान होता माहिती?